श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या गोष्टींचा शोध घेत आहेस, मग ती आर्थिक संपन्नता असो, तुझी बाजू मजबूत करणे असो आणि तुला चांगले आरोग्य मिळणे असो, यासाठी तुझा प्रयत्न यशस्वी करण्यासाठी देव आज तुझ्यापर्यंत आले आहे. विश्वास ठेव की तुला ते सर्व काही दिल्या जाणार आहे ज्याचा शोध तुम्ही घेत आहात. तुम्ही आर्थिक संपन्नता जुळवून आणू इच्छिता. तुमच्या आयुष्यात ती प्रगती जे काही तुम्हाला साध्य करायचे आहे त्यासाठी मोठी संधी तुम्हाला मिळणार आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. पुन्हा एकदा प्रयत्न करा. मी तुमच्या सोबत आहे. मागील काळात जे काही घडले त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि पुढे प्रयत्न करा, कारण देवाची साथ तुम्हाला हवी आहे, ती मिळणार आहे. अगदी योग्य वेळेवर तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तू मला संकटात हाक मारतोस किंवा मला मदतीसाठी बोलावतोस तेव्हा तेव्हा मी तुझ्यापर्यंत येतो आणि तुला ते सहाय्य देतो, ते सर्व काही अनुभूती देतो ज्यासाठी तू मला हाक मारली आहेस. बाळा, संकटे दूर होतील, आनंद मिळेल आणि तू अधिक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू शकशील. मला माहीत आहे, कधीकधी तुमच्यासाठी काही गोष्टी जे तुम्हाला हवे आहे, विश्वास ठेवा की देव तुम्हाला सहाय्य करतो, देव तुम्हाला उंचावतो आणि देवच तुम्हाला आशीर्वादाने भरतो. स्वर्गातून तुमच्यासाठी असे सुखद अनुभव येणारे आशीर्वाद येत आहे, त्यांना स्वीकार करा, आनंदी व्हा. देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे मंदिर स्वच्छ करता, आपला देव्हारा स्वच्छ करता, त्याचप्रमाणे मनातील काही कुविचार काढून टाका. जर तुमच्या मनात कुणाविषयी राग, द्वेष अशा काही गोष्टी भरल्या असतील तर त्या दूर करा. त्या ठिकाणी मनाला स्वच्छ करा. कधीकधी तुम्ही ते पाहू इच्छिता जे तुमचे मन अपेक्षित करते. देव म्हणतात, कोण तुमच्या नकारात्मक बाजू वाढवू इच्छितो, तुम्हाला त्रासात पाहू इच्छितो, तो तुमचा वेगळा कोणी नसून तो तुमचा शत्रू आहे. शत्रुपक्ष कितीही काहीही करून घेऊ तरीही तुमचाच विजय निश्चित करण्यात येणार आहे. शत्रूंनी तुमच्यासाठी कितीही वाईट धडे लिहिलेले असोत, पण देव तुम्हाला सुखद अनुभव देणार आहे. तुमची काळजी करणारा, तुम्हाला संरक्षण देणारा तुमचा परमपिता परमेश्वर आज तुमच्या पुढे आहे. तुम्ही नतमस्तक आहात हे मला माहीत आहे, पण तुम्ही घाबरून जाऊ नये आणि तुम्ही अधीर देखील होऊ नये, कारण शत्रू कितीही चाल करोत तरी देव तुझ्या पाठीशी उभे आहेत.
देवाचे साम्राज्य सर्वत्र आहे. जर तू हे स्वीकार करशील तर होय, तुझ्यासाठी परिवर्तन घडेल, जे परिवर्तन सुखद अनुभव देणारे आहे, तुला कल्पनेबाहेर अधिक आशीर्वाद प्राप्त करून देणारे आहे. पण सत्य पहा, डोळे उघडा, कारण देव तुम्हाला ते सत्य दाखवत आहे. कधीकधी तुम्ही ज्यांना आपले विरोधक मानता ते कधीकधी तुमच्या हितासाठी कार्य करतात, तुम्हाला प्रगतीसाठी पुढे नेऊ इच्छितात. तुम्ही जर देवाकडे प्रार्थना केली आहे तर उत्तर येत आहे. कधीकधी तुम्हाला गोड बोलणारे लोक आवडतात, पण त्यांचे गोड बोलणे हे तुमच्या हितासाठी नाही हे कधी समजून घ्या. कधी काही विरोधक तुमच्याशी गोड बोलून तुमचा विरोध करतात, माघारी ते तुमच्याशी शत्रुतासुद्धा करतात आणि तुमच्या कार्यात अशा ठिकाणी विघ्न आणतात ज्या ठिकाणी तुम्हाला त्याची कल्पनासुद्धा नसते. देव म्हणतात, तुझा अंतरात्मा जितका निर्मळ आणि पवित्र आहे तितकाच मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. बाळा, निंदा करणे, कुणाच्या मनाच्या विरुद्ध वागणे, कुणाच्या कार्यात अडथळे आणणे हे चुकीच्या लोकांचे कर्म आहेत. त्याकडे कधीही वळू नका, कारण असे खोटे लोक कधी ना कधीतरी कुणाच्या समोर येतात आणि मग त्यांना कुठेही पुढे जाण्याचा प्रयत्न सक्षमतेने पूर्ण करता येत नाही. ते कित्येकदा कुणाचे चांगले कर्म केले तरीही त्यांच्यावर त्या गोष्टींचा प्रभाव पडतो. देव म्हणतात, तेव्हा निरंतर चांगले वागा, चांगले कर्म करा, कारण चांगलेच करणारे देवाचे प्रिय ठरतात. जसे तू आपले कर्म करतो. देवाकडे येताना देवाची प्रार्थना करा, मनापासून देवावर विश्वास ठेवा, म्हणजे तुम्ही ते सत्य जाणाल. जे तुम्हाला फसवू पाहतात किंवा तुमच्यावर कट कारस्थाने रचून तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांपासून निरंतर लांब राहण्याचा प्रयत्न करा, कारण प्रयत्न सफल केला जाईल. देव तुम्हाला यश देईल आणि ते खोटे लोक तुमच्यासमोर येतील जे तुमच्यावर खूप काही ताणतणाव निर्माण करू इच्छितात, तुमच्याशी शत्रुत्व न घेता तुमच्या विरोधात कार्य करतात. अशा लबाड लोकांना तुम्ही ओळखू शकता. देव म्हणतात, बाळा, आता तुला उशीर लागणार नाही. अशा लोकांना तू सतत ओळखू शकशील. देव म्हणतात, ज्या संधीकडे तू दुर्लक्ष केले आहे त्या संधीला पुन्हा स्वीकारण्याचा प्रयत्न केल्यास तुम्ही अधिक आर्थिक प्रगती प्राप्त करणार आहात आणि त्यांची पारख करू शकशील इतके मी तुला सक्षम बनवत आहे. मला माहीत आहे की तुम्हाला असे वाटत असेल की ती संधी निघून गेली, पण तसे काही नाही.
तुम्ही जर ती स्वीकारण्याची तयारी दाखवली तर पुन्हा ते तुम्हाला मिळेल. तुमचा आनंद पुन्हा तुम्ही जगू शकाल. तुम्ही स्वतःच्या हितासाठी जे काही करत आहात ते मिळणारच आहे. अगदी संधी गेली असूनही तुमच्यासाठी मी ती पुन्हा तुम्हाला प्रदान करेल. जर तुम्ही त्याचा आनंदाने स्वीकार केला तर त्यामधून तुमची अधिक प्रगती तुम्ही पाहू शकाल. तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू शकाल. देव म्हणतात, तुझा अंतरात्मा जितका निर्मळ आणि पवित्र आहे तितकाच मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. बाळा, निंदा करणे, कुणाच्या मनाच्या विरुद्ध वागणे, कुणाच्या कार्यात अडथळे आणणे हे चुकीच्या लोकांचे कर्म आहेत. त्याकडे कधीही वळू नका, कारण असे खोटे लोक कधी ना कधीतरी कुणाच्या समोर येतात आणि मग त्यांना कुठेही पुढे जाण्याचा प्रयत्न सक्षमतेने पूर्ण करता येत नाही. ते कित्येकदा कुणाचे चांगले कर्म केले तरीही त्यांच्यावर त्या गोष्टींचा प्रभाव पडतो. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा परमपवित्र सौभाग्यशाली संदेश जर तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर स्वतःला सौभाग्यशाली मान. देव म्हणतात, तेव्हा निरंतर चांगले वागा, चांगले कर्म करा, कारण चांगलेच करणारे देवाचे प्रिय ठरतात. कारण तुझा विजय निश्चित घोषित करण्यात येणार आहे. त्याची तारीख मी ठरवली आहे. बाळा, तुझ्या इच्छा, तुझ्या अपेक्षा आणि तुझे कर्म त्या दिशेने वाढव जे मी तुला देऊ इच्छितो. तू जर एक प्रयत्न करशील तर त्यात अधिक यशस्वी होशील. मला तुझी काळजी आहे, कारण तू उंच जीवन जगण्यासाठी जे काही प्रयत्न सुरू केले आहेत त्यात मी तुला भरघोस यश प्राप्त करून देणार आहे. इतर लोक तुझ्यासाठी काय विचार करतात याकडे दुर्लक्ष कर, कारण ते निरंतर तुझ्यासाठी कधी चांगले तर कधी वाईट विचार करत असतात. पण तुझा देव तुला अगदी उंच होण्यासाठी तुला जी केलेली प्रार्थना आहे ती स्वीकार करतो आणि तुझे जे काही म्हणणे आहे ते ऐकून घेतो. बाळा, मी सदैव तुझ्या जवळपास आहे. तू नामस्मरण करतो म्हणून माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या आजूबाजूला एक सुरक्षा कवच निर्माण करते. बाळा, जेव्हा माझे आशीर्वाद तुला आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित करतात तेव्हा तुला कसलीही भीती, भय वाटण्याची आवश्यकता पडत नाही आणि तुला संपूर्ण सुरक्षित करते. तू जर हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकलास तर तुझ्या भाग्यात जो काही चमत्कार घडेल तो खूप काही सुंदर असेल. तो तुला अनुभवायचा आहे का? जर असेल तर होय म्हण. चमत्कारासाठी मी तयार आहे. देवा, मला आशीर्वाद हवे आहे असे टाईप कर.
मनातल्या शंका दूर करणारा परमपवित्र संदेश जर तू संपूर्ण ऐकला आहेस तर तुझ्या मनातली भीती अगदी या क्षणाला नाहीशी होईल. तुझ्यासाठी मार्ग मोकळे होतील, प्रगती होऊ लागेल, सुख येऊ लागेल, आनंद येऊ लागेल. शांत रहा. जे घडत आहे ते स्वीकार करा, आनंदी व्हा, भगवंताच्या नामात राहा, भगवंताच्या प्रेमात आणि श्रद्धेवर अधिक विश्वास ठेवा. देव तुम्हाला उंचावतो, देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. हा संदेश तुमच्या मनाला उभारी देणारा आहे, तुमच्या प्रयत्नांना यशस्वी करणारा आहे, सुखद अनुभव देणारा आहे. काळजी संपेल, सुख वाढेल, प्रगती होईल. आर्थिक चमत्कार तुमच्या मार्गात असतील. पुढे चालत राहा, देवाचे नाम घेत राहा. देवाचे नाम परमपवित्र आहे. श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तुमच्या भाग्यात चमत्कार घडून येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.